नाव श्रुती बाळू तांदळे. आज मराठी राजभाषा दि- दिनानिमित्त मी आज एक नाटक सादर करीत आहे, गावरान गंगूबाई. आमचं ना नवीन नवीन लग्न झालं होतं. आमचे हे मला म्हणाले, गंगे ए गंगे, मी तुला मुंबईत आणणार आहे, मुंबई. अगं बाई, मला मी तुला मुंबईत आणणार आहे, मुंबई. मला लई आनंद झाला. मुंबईला जायचं म्हणजे कसं नटून थटून जायला पाहिजे. म्या की नाही चांगलं दोन बादल्या पाण्याने आंघोळ केली, पावडर लावली, पिशवीभर सामान घेतलं, दोन लुगडी घेतली, दोन चोळ्या घेतल्या, निघाले बाई मुंबईला. बसले बाई आपल्या त्या इष्टीत का फिष्टीत. इष्टीत कंडक्टर नाही का तो कंडक्टर, तो माझ्याकडे बघून सारखा टिरिंग टिरिंग करायचा. मला म्हणतोय कसा, ए बाई कुठं जायचंय तुला? मी ना पार घाबरून गेले. म- मला परत कसा म्हणतोय, ए बाई उरक लवकर, कुठं जायचंय तुला? मी का मला बी लय राग आला. मी त्याला मोठ्यानं म्हणले, ए तुला काय करायचंय, मी मुंबईला जाईन नाही तर खुरपायला जाईन. तेवढ्यात आमच्या ह्यांनी ऐकलं, ते मोठ्यानं आरडले, ए गंगे गप. मी ना बाई गप्प बसले. त्या गाडी चलती पुढं, गा- गाडी चलती पुढं झाडे माग, गाडी चलती पुढं झाडे माग, असं होत असताना गाडी घाटात आली आणि एक भली मोठी म्हैस आ- गाडीला आडवी गेली. आता मला वाटलं, मी की नाही पार घाबरून गेले. मला वाटलं ती म्हैस आता मरणार. मी त्या ड्रायव्हर बाबाला मोठ्यानं म्हणले, ए ड्रायव्हर भाऊ, कासरवड कासर, कासरवड कासर. आणि तेवढ्यात आमच्या ह्यांनी ऐकलं, ते मोठ्यानं आरडले, ए गंगे गप. मीनाबाई गप्प बसले. गेलो बाई आम- आम्ही आमच्या पाहुण्यांच्या घरी. तिथे काय सांगू, तिथे मला दोनदा लागली. अहो गे त्या पाहुणीला मी सांगितलं, ती म्हणली जा या खोलीत. मी गेले त्या खोलीत आणि बघते तर काय, अगो बाया. आमच्या ह्यांनी ऐकलं, ते मोठ्यानं आरडले, ए गंगे गप. मीनाबाई गप्प बसले. गंगे ए गंगे, मी तुला राणीची बाग दाखवणार आहे, राणीची बाग. गेलो बाई आम्ही त्या राणीच्या बागात. तिथं वाघ, सिंह, हत्ती असे लई प्राणी. तेवढ्यात दोन पोरी तेवढ्यात दोन तरण्या पोरी आल्या. त्यांनी गुडघ्या इतकेच कपडे घातले होते. काय सांगू, मी माझ्या पिशवीतून दोन लुगडे काढले आणि म्हणलं, गुडघ्या इतके कपडे घालायला तुम्हाला लाज वाटते की नाही? धरा ह्याच लुगड्या घाला. तेवढ्यात आमच्या ह्यांनी ऐकलं, ते मोठ्यानं आरडले, ए गंगे गप. मीनाबाई गप्प बसले. अहो ह्या मुंबईपेक्षा आपलं गावच बरं, चला जाऊया आपल्या गावाला. चला जा, दिवस डोक्यावर आलाय, जाते खुरपायला. राम राम.